शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये अतिवृष्टी झाल्यानंतर शेतकऱ्यांना हेक्टरी अठरा हजार सत्तावीस हजार प्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाची रक्कम जमा करण्यात आली. काही शेतकऱ्यांना साडेआठ हजार, अठरा हजार, सत्तावीस हजार अशाप्रमाणे बागायतदारांना त्यांच्या पद्धतीनं वाढीव रक्कम मिळाली. परंतु असे खूप शेतकरी आहेत की त्या शेतकऱ्यांना अजूनही ativrushti nuksan bharpaiचे पैसेच मिळालेले नाहीत. मग हे पैसे मिळणार का नाही हा खूप महत्त्वाचा मुद्दा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. कारण आता निवडणुका झाल्यात, प्रत्येक शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की आता काय हे पैसे देणार. परंतु शेतकरी मित्रांनो, असं एकही गाव नाही की त्या गावामध्ये शंभर टक्के अनुदानाचं वाटप झालेलं आहे. परंतु राज्य सरकारकडून एकही शेतकरी वंचित राहणार नाही अशा पद्धतीची अतिवृष्टीची मदत आम्ही देणार असल्याचे स्पष्ट करण्यात आलेलं होतं. परंतु शंभर टक्के एकही गावामध्ये अनुदानाची रक्कम पूर्णच्या पूर्ण शेतकऱ्यांना मिळालेली नाही. खूप शेतकरी अतिवृष्टी अनुदानापासून अजून वंचित आहेत. काही शेतकऱ्यांना एकही रुपया अनुदान आलेलं नाही आहे. काही शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं अनुदान आले, रब्बीचं अनुदान आलेलं नाही आहे. काही शेतकऱ्यांना तिसऱ्या हेक्टरचं अनुदान आलेलं नाही आहे. असे भरपूर शेतकरी अजूनही अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत. मग ते शेतकऱ्यांना अनुदानाची रक्कम मिळणार का, का ते रक ते शेतकरी असेच राहणार आणि ते शेतकरी अनुदानापासून वंचित राहणार का, याबाबतचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. शेतकरी मित्र, राज्यामध्ये ativrushti nuksan bharpaiसाठी राज्य शासनाकडून एकतीस ते बत्तीस हजार कोटी रुपयाची पॅकेज जाहीर करण्यात आलं. परंतु आपल्या सर्वांना एकच वाटत होतं की राज्य शासनाने एकतीस बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज गोळा केले, जाहीर केले, ते पूर्णतः पूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल. परंतु शेतकरी मित्रांनो, राज्य शासनानं आकडा सांगताना एकतीस हजार कोटी बत्तीस हजार कोटी सांगण्यात आला, परंतु वाटपाची रक्कम ते अठरा एकोणीस ते वीस कोटी रुपयाचंच राज्य सरकारकडून वाटप करण्यात आलं. आणि त्याच्यानंतर उर्वरित एकतीस बत्तीसमधले दहा बारा कोटी रुपये जे आहेत ते कुठे गेले, तर राज्य शासनाकडून ती निधी जाहीर करत असताना राज्य शासनानं संपूर्ण अतिवृष्टीची रक्कम म्हणून निधी न जाहीर करता ती रक्कम रोजगार हमीच्या माध्यमातून विहिरीचं अनुदान असो, त्याचबरोबर शेतकऱ्यांना गाय म्हैस असो ज्यांचं नुकसान झालेलं होतं त्याच्यामध्ये ही रक्कम ह्याच्यामध्ये ॲड करण्यात आली होती. आणि त्यामध्ये प्लस खरीप हंगाम दोन हजार पंचवीसच्या पीक विम्याची ही रक्कम त्याच्यामध्ये ॲड करण्यात आली होती. त्यामुळे हा आकडा फक्त फुगवून सांगण्यात आलेला होता आणि तो फुगवून सांगितलेल्या आकड्यामुळे आपल्याला वाटलं की प्रत्यक्षात चांगली रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर येईल, परंतु जितकी रक्कम राज्य शासनाकडून दिली तितकी ही रक्कम खूप शेतकऱ्यांना मिळाली नाही. असे खूप शेतकरी आहेत त्यांना कसल्याही प्रकारचं अनुदान अजून आलेलं नाही. आता माझ्याच गावचा विषय जर बोलायचा झाला शेतकरी मित्रांनो, मला खूप असे फोन येतात की अजून आमचं अनुदान जमा झालेलं नाही आहे. परत तलाट्याशी संपर्क साधून तलाट्याला विचारणा केल्यानंतर तलाठी साहेब बजेट नाही आहे अशा पद्धतीचे उत्तर देतात. आज ही परिस्थिती फक्त आपल्याच इथली नाही आहे, तर संपूर्ण महाराष्ट्रातलीच आहे. मग राज्य शासनाकडून आता प्रत्येकाला अशी अपेक्षा आहे की ही अनुदानाची रक्कम कधी जमा होईल राहिलेल्या शेतकऱ्यांची. शेतकरी मित्रांनो, सध्या राज्य शासनाकडून बजेटची तरतूद, बजेटचं अडचण असल्याची कारणं दाखवली जात असून सध्या नमोचा शेतकरी अडकलेला, नमोचा अनुदानाचाही रक्कम अडकलेला, नमोचा हप्ताही आलेला नाही. त्यामुळे नमोच्या हप्त्याची रक्कम असो, उर्वरित शेतकऱ्याच्या अतिवृष्टी अनुदानाची रक्कम असो, हे अनुदान राज्य शासनातून निधीची तरतूद झाल्यानंतर, निधीची व्यवस्था झाल्यानंतर सर्व शेतकऱ्यांना उर्वरित अनुदानाची रक्कम जमा होणार आहे. त्यामुळं जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी, ज्या शेतकऱ्यांना एकही रुपया अनुदान आलं नसेल त्यांनी तलाठ्याच्या संपर्कात राहा, तलाठ्याशी विचारणा करा कधीपर्यंत पैसे येऊ शकतात. त्यांच्या संपर्कात राहून अनुदानाची रक्कम तुमची बुडणार जरी नसली तर ती निश्चित तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. कारण जरी तुम्हाला अतिवृष्टीचं अनुदान आलं नसेल, रब्बीचं अनुदान आलं नसेल तर तेही पैसे तुमच्या खात्यावर मिळणार आहेत. त्यामुळे असा एकही शेतकरी वंचित राहणार नाही आहे. सध्या बजेट नसल्याची कारणं दाखवली जात आहेत आणि ही बजेटची तरतूद होताच, बजेटचं नियोजन होताच उर्वरितही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे कुणीही शेतकऱ्यांनी असं समजू नये की आता निवडणुका झाल्या आपल्याला उर्वरित अनुदानाची रक्कम मिळेल की नाही, तर निश्चित तुम्हाला त्या अनुदानाची रक्कम मिळत असते. राज्य शासन फक्त बजेटच्या अडचणीमुळं, राज्य सरकारच्या अनुदानाच्या पैशाच्या अडचणीमुळं हे पैसे अडकले असल्याचे अपडेट आहे. त्यामुळं जे जे शेतकरी अजून अनुदानाची प्रतीक्षा करत आहेत त्या सर्व शेतकऱ्यांची अनुदानाची रक्कम बजेटची तरतूद होतात, बजेटचं प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, निश्चित त्यांच्या खात्यावर ही त्यांची अनुदानाची रक्कम जमा होणार आहे. त्यामुळे हीच एक अपडेट सर्व शेतकऱ्यांना द्यायची होती. खूप असे शेतकरी आहेत की त्यांना कुठल्याही प्रकारचं अनुदान अजून जमा झालेलं नाही. फक्त शेतकऱ्यांनी एक काम करा, आपल्या त तलाठ्याशी संपर्कात राहा, त्यांना विचारा की आमचं अनुदान कधी जमा होईल आणि लवकरच ते, कारण त्यांच्याकडून सर्व प्रोसेस पूर्ण करण्यात आलेली आहे, त्यांचा विषय काहीही नाही आहे. परंतु आपण संपर्क साधू शकतो कोणाला, तर फक्त तलाठी साहेबाशी संपर्क साधू शकतो. तर त्यामुळे त्यांच्याकडून प्रोसेस पूर्ण झाले असे त्यांचं कुठलेही काही राहिलेलं नाही. फक्त राज्य शासनाच्या निधी अभावी, हा बजेटच्या अभावी असो, पैशाच्या अडचणीच्या अभावी असो, हे पैसे अडकलेले आहेत. तर निश्चितच हे पैसे येताच उर्वरित ज्या ज्या शेतकऱ्यांचं अनुदान राहिलेलं आहे, मग ते रब्बीचा असो, अतिवृष्टीचा असो, फळबागायतदारचा असो, परत जे काही राहिलेलं आहे ते सर्व पैसे त्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. त्यामुळं सध्या प्रॉब्लेम महत्त्वाचा हा राज्य शासनाच्या पैशाचा आहे, अडचणीचा आहे आणि त्या बजेटला मंजुरी मिळताच, बजेटशी ॲडजस्ट होताच ते सर्व पैसे त्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. तर हीच एक सर्व शेतकऱ्यांना अपडेट द्यायची होती. खूप शेतकरी अजूनही अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत, अनुदान आलेलं नाही आहे. निश्चित त्यांच्या खात्यावर वेळ लागेल, परंतु निश्चित ते पैसे त्यांच्या खात्यावर जमा होतील.
धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. कर्जमाफी असो, अतिवृष्टी अनुदान असो, पीक विमा असो, या सर्व अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ येतात, चॅनलवर व्हिडिओ येतच जाईल. धन्यवाद.